आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रविवारी आहे चैत्र अमावस्या आणि या चैत्र अमावस्ये दिवशी आपल्याला उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. जर आपण अमावस्ये दिवशी उंबरठ्यावर ही वस्तू ठेवली तर आपल्या घरातल्या कटकटी, भांडणं, समस्या या सगळ्या दूर होतात आणि बघा घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आपल्या घराची यामुळे चांगली प्रगती होते. थोड्या दिवसातच तुम्हाला याचे शुभ लाभ जे आहेत तर ते दिसून येतात. आता बघा, अमावस्येचा दिवस जो आहे तर तो का महत्त्वाचा आहे लक्षात घ्या. अमावस्या हा वाईट दिवस नाही. पहिल्यांदा तर आपल्या मनातले जे काही नकारात्मक विचार आहेत ते आपण काढले पाहिजेत. कुठलाच दिवस हा वाईट नसतो, प्रत्येक दिवस हा सारखाच असतो आणि प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. फक्त आपल्या न मनाची नकारात्मक ऊर्जा ही उतरत असते. तर बघा, हे जे उपाय आहेत हे का करायचे तर आपल्या नकारात्मक ऊर्जेला बाहेर घालवण्यासाठी आणि आपल्या मनातली सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी आपल्याला असे हे उपाय करायचे आहेत. तर नक्कीच तुम्ही या चैत्र अमावस्ये दिवशी उंबरठ्यावर ही वस्तू ठेवा, याने नक्कीच तुम्हाला शुभ लाभ हे मिळणार आहेत. आता बघा, अमावस्येचा जो दिवस आहे या दिवशी काही गोष्टी मिळा केल्याने त्याचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा हा होत असतो. कामातल्या अडचणी म्हणा किंवा घरामध्ये सततची होणारी भांडणं आहेत, कटकटी आहेत, नवरा बायकोमधली भांडणं आहेत, तर या उपायांमुळे नक्कीच खूप तुम्हाला चांगला फरक जो आहे तुमच्या घरामध्ये जाणवणार आहे. जी मुलांची प्रगती थांबलेली असते, पतीची प्रगती थांबलेली असते, आपला एखादा व्यवसाय असतो तर तो अचानक ठप्प होतो, अचानक कर्ज येतं, कोणाला तरी पैसे उसने दिलेले असतात तर ती व्यक्ती टाळाटाळ करते आपले पैसे पुन्हा द्यायला. तर बघा, अशा समस्या येत असतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी या असतातच. बघा, पण या अडचणींवर मात करून आपल्याला पुढं जायचं असतं. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे खास विशेष तिथी दिवशी काही उपाय केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला असा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर देखील होत असतो. आणि असे जर उपाय आपण अमावस्या या तिथीला जर केले तर नक्कीच आपल्या घरातली कटकटी, भांडणं आहेत किंवा इतर समस्या आहेत, पैशाच्या अडचणी आहेत त्या सुटतात. आता बघा, उंबरठ्यावरच ही वस्तू का ठेवायची? लक्षात घ्या, आपला घराचा जो उंबरठा असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याच उंबरठ्यामधून नकारात्मक शक्ती, सकारात्मक शक्ती येत असतात. त्याच उंबरठ्यामधून माता लक्ष्मीचे आगमन होत असते.
त्यामुळे बघा आपल्याला या उंबरठ्यावर नक्कीच ही वस्तू ठेवायची आहे. काही वस्तू जर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याजवळ ठेवल्या, उंबरठ्यावर ठेवल्या तर त्याचा अनेक प्रकारे लाभ संपूर्ण आपल्या घराला मिळत असतो. त्यामुळे बघा या नकारात्मक शक्ती ज्या आहेत, ज्या आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेल्या असतात, तर त्या आपल्या घरामध्ये त्यांनी प्रवेश करू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर उंबरठ्यावर ही वस्तू ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेशच करत नाही तेव्हा सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातल्या कटकटी, भांडणं जे आहेत, समस्या आहेत प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या, त्या सगळ्या आपोआप दूर होतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नेहमी हाच प्रयत्न आपण करायचा आहे की ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्या आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहिल्या पाहिजेत. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, त्याचबरोबर दही आणि थोडीशी किंचित हळद टाकून अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. दह्यामुळे बघा जे काही दोष आपल्याला लागलेले असतात तर ते दूर होतात. गोमूत्रामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा पाण्याने स्नान करायचे आहे. घरातील सगळ्यांनी अशा अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्याने स्नान करायचे आहे. त्याचबरोबर देवघरातले जे देव आहेत त्यांची पण स्वच्छता करायची आहे. देवांची स्वच्छता करत असताना दही, हळद आणि थोडासा कापूर जो आहे तर याचं मिश्रण करून त्याने आपल्याला देवांची स्वच्छता करायची आहे. देवघर जे आहे ते आपल्याला छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जे पाण्याची भांडी आहेत ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. आपला जो ओटा आहे किचनचा तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर या काही गोष्टी आहेत, आपल्याला त्यांचं पालन करायचं आहे. आता बघूयात उंबरठ्यावर आपल्याला कुठली वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. आता बघा रविवारी अमावस्येच्या दिवशी लवकर उठून स्नान करून घ्यायचे आहे, नित्य देवपूजा करायची आहे. जो दिवा आहे देवघरातला तो आपल्याला लावायचा आहे. आता रविवारी संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, थोडे तांदूळ घ्या आणि त्याचा भात शिजवायचा आहे. मीठ न टाकता हा भात शिजवून घ्या. भात झाल्यानंतर तो तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावर किंवा पुठ्ठ्यावर किंवा एखाद्या पानावरती घ्यायचा आहे किंवा एखादी डिश घ्या त्यावरती घेतला तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं दही आपल्याला टाकायचं आहे आणि असा हा दही भात आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे.
त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. मीठ न टाकता हा दिवा बनवा मध्यम आकाराचा. त्यामध्ये सिंगल वात टाकायची आहे. त्यामध्ये तिळाचं तेल टाका किंवा घरातलं जे कोणतं तेल असेल जे देवासाठी आपण वापरतोय ते टाका, तूप वापरू नका. आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि जिथे दही भात ठेवलेला आहे त्याच ठिकाणी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकता. आता बघा, दक्षिण दिशा ही पितरांची दिशा समजली जाते आणि असं म्हटलं जातं अमावस्येच्या दिवशी आपले पित्र आपल्या भेटीला येत असतात आणि ते उंबरठ्याजवळ उभे असतात. आणि जर आपण त्यांचं स्मरण केलं आणि अशा प्रकारे तिथे एक दिवा जर प्रज्वलित केला आणि त्यांच्या नावचा एक जर तुम्ही घास जो आहे, दही भात जो आहे तो तिथे ठेवला तर ते प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि पृथ्वीलोकावरून स्वर्गलोकी अगदी प्रसन्न होऊन जातात आणि त्यांना देखील सद्गती मिळते. आणि जेव्हा ते पृथ्वीलोकावरून स्वर्गलोकाला जात असतात तेव्हा त्यांच्या वाटेमध्ये, त्यांच्या मार्गामध्ये कुठल्याच प्रकारचा अंधार राहत नाही. आपण जो दिवा प्रज्वलित केलेला असतो यामुळे त्यांचे जे वाटा आहेत किंवा जे मार्ग आहेत ते प्रकाशित झालेले असतात आणि यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी रविवारी संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे नक्की करा. आपल्या पितरांसाठी या वस्तू उंबरठ्याच्या जवळ नक्की ठेवा. आता बघा, अमावस्या हा दिवस जो असतो तो लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे याच दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये सहा ते साडेसात या वेळेमध्ये, लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि या दिव्यामध्ये मात्र तुम्हाला जे जोडवात असते ते टाकायची आहे आणि तूपच यामध्ये वापरा. त्या दिव्याला देखील आपल्याला तांदळाचा आसन द्यायचा आहे आणि असा हा दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे किंवा मग तुम्ही देवघरामध्ये तुमच्या उत्तरेकडे तोंड करून दिव्याचे हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेर देवांची दिशा समजली जाते आणि जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी असा हा दिवा लावतो तेव्हा बघा माता लक्ष्मीचे आणि कुबेरांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण उत्तर दिशेला तोंड करून असा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आपल्या देवघरामध्ये जर प्रज्वलित केला तर आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. आणि बघा, जे काही आपले व्यवसाय आहेत, उद्योग आहेत, नोकरी आहे, तर त्यामध्ये आपल्याला भरभरून यश मिळतं. जी अलक्ष्मी आहे ते आपल्या घराबाहेर निघून जाते आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. कुबेरांचा शुभ आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे असा एक दिवा देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की उंबरठ्याच्या जवळ किंवा देवघरामध्ये लावा. दुसऱ्या दिवशी दही भात जो आहे तो तुम्ही घराच्या बाहेर दूरवर अंतरावर ठेवून या, म्हणजे पशुपक्षी जे आहेत तर तो दही भात खाऊन टाकतील. आणि जो दिवा जो आहे त्यामध्ये थोडी गुळाचा खडा टाका आणि अशा प्रकारे त्यामधली कापसाची वात काढून टाका. आणि हे जे आहे जो दिवा आहे त्यामध्ये आपण गुळाचा खडा ठेवलेला आहे, तर हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे किंवा पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करा तरीही चालेल. आणि जो लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण पणती वापरले वापरलेली मातीची, तर ती तुम्ही पुढच्या अमावस्येसाठी देखील वापरू शकता. या ठिकाणी मातीची पणती वापरू शकता किंवा चांदीचा दिवा देखील वापरू शकता किंवा इतर धातूचा दिवा देखील तुम्ही वापरू शकता.